नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयचा पाठ क्रमांक तीन अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म यामधला आपण स्वाध्याय तीन पॉईंट एक आजच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. संख्यांचे अवयव कसे पाडतात, त्यानंतर त्यांचे गुणक कसे असतात या संदर्भातली माहिती आणि उदाहरणं आपण सोडवणार आहोत. तर अगदी सुरुवातीला आपण अधिक वेळ न घालता ही उदाहरणे सोडवायला घेऊया. यातला पहिलं उदाहरण आहे सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते. अगोदर मग आपल्याला काय करावं लागेल, सहा आणि आठचा वर्ग करावा लागेल. वर्ग म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे. सहा सहा छत्तीस आणि आठचा वर्ग आठ गुणिले आठ, आठ आठ चौसष्ट, सहा आणि चार दहा आणि आठचा एक, सहा आणि तीन नऊ एक दहा. आता तुम्हाला एक आहे की वीसपर्यंतचे वर्ग वर्गमूळ पाठ करणे, वीसपर्यंतचे पंचवीसपर्यंतचे हे नवोदयसाठी आवश्यक आहे. आता शंभरचं वर्गमूळ, शंभरचं वर्गमूळ दहा आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी या ठिकाणी येतो. आता वर्गमूळ कसं काढतात, अगदी कदाचित जर तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. दोन न अवयव पाडायचे, बेपंच दहा शून्य, बे दोन्ही चार एक उरतो, बेपंच दहा, पाच न पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच. या दोन समान अवयवांपैकी एक अवयव घ्यायचा, या दोन समान अवयवापैकी एक अवयव घ्यायचा, पाच दोन्ही दहा हे याचं वर्गमूळ आलं. ही वर्गमूळ काढण्याची पद्धतसुद्धा आपल्याला या ठिकाणी माहिती झालेली आहे. आता आपण दुसरा प्रश्न लगेच घेऊया. हां, बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव आहेत. पहा, बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव, दोन भाग घालू आपण. बेसख बारा जातो का भाग? नाही जात. मग काय करावं लागेल, तीन न घालावं लागेल. तीन चौक बारा, दोन्ही संख्येला एकाच म्हणजे अवयवानं भाग गेला पाहिजे आणि तीन पाचे पंधरा. आता या दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग जात नाही, म्हणजेच मग काय एक न किंवा एक हा त्याचा गुणाकार असतोच, तीन गुणिले एक हे साधारण अवयव दोन्ही संख्येचे, साधारण म्हणजे सामायिक अवयव. तर एक आणि तीन याचा पर्याय क्रमांक ए दुसऱ्या प्रश्नामधला. त्यानंतर आता परत तिसरं उदाहरण आपण घेऊया. पहा, उदाहरण वाचू आपण. एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येची दुप्पट होईल. पहा, एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येचे दुप्पट होईल. आता वर्गमूळ तेरा आहे म्हणजे त्या संख्या काढण्यासाठी त्या तेराचा वर्ग करावा लागेल, तेरा गुणिले तेरा. मी म्हटलं नवोदयच्या विद्यार्थ्यांना हे सर्व पाठ पाहिजे. तेरा त्रिक एकोणचाळीसला नऊ, तेरा एक तेरा आणि तीन चौदा पंधरा सोळा, एकशे एकोणसत्तर आला तेराचा वर्ग. आता एकशे एकोणसत्तर हे आला, तुम्हाला पर्याय क्रमांक दिसतो, तुम्ही पटकन काय करायला जातात, सी पर्याय आहे, चला गोल करू.
परंतु तसं नाही, त्या संख्येची दुप्पट म्हणजे एकशे एकोणसत्तर गुणिले दोन, ब्याण्णव अठराला आठ, हातचा एक, बेसक बारा आणि एक तेरा, हातचा एक, बे एक बे आणि एक तीन, तीनशे अडोतीस. पर्याय क्रमांक ए या ठिकाणी पर्याय आहे. आता चौथं उदाहरण बघा, उदाहरण क्रमांक चार. हां, मोठा आहे, काय हरकत नाही. पुढील प्रश्नसंचांचे निरीक्षण करून उत्तर द्या. बघा इथे एक फार डोकं लावायचं काम नाही इथं, प्रत्येक उदाहरण आपण पाहून घ्यायचं. दोन गुणिले दोन वजा कंसात एक गुणिले एक बरोबर दोन अधिक एक बरोबर तीन. या ठिकाणी तीन गुणिले तीन वजा कंसात दोन गुणिले दोन बरोबर तीन अधिक दोन बरोबर पाच. चार गुणिले चार वजा तीन गुणिले तीन बरोबर चार अधिक तीन बरोबर सात. त्यानंतर पाच गुणिले पाच वजा चार गुणिले चार बरोबर पाच अधिक चार गुणिले नऊ. म्हणजे काय आहे की ह्या ज्या दोन संख्या आहेत म्हणजे त्याच पद्धतीने म्हणजे पहिल्या दोन संख्येचा गुणाकार त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर वजा बहात्तर गुणिले बहात्तर, म्हणजे त्याच्या पुढची स्टेप काय असेल मग, जसं इथं चार अधिक तीन आहे, दोन अधिक तीन आहे, म्हणजेच त्र्याहत्तर अधिक बहात्तर बरोबर तीन आणि दोन पाच, सात आणि सात चौदा, एकशे पंचेचाळीस. पर्याय क्रमांक सी. उदाहरण आहे चौथं, पर्याय क्रमांक सी. या ठिकाणी पाचवं उदाहरण आहे, दोन लक्ष चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही. पहा, भाग जात नाही म्हणते ते. मग बेदोनी चार, चार त्रिक बारा, इथं बारा येतो, तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा, बेदोनी चार, चार दोन्ही आठ आणि भाग जातो. मग पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस. आता त्यांनी भाग जातो का नाही या अवयवांनी कोणत्या गटाने ते पाहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याला अवयव पाडावं लागतील. याच्या अगोदर पंचवीस लक्ष दोन लक्ष चोपन्न हजार सोळा ही संख्या आहे. याचे मूळ अवयव आपण अगदी स्पीडमध्ये पाडूया. बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरतो, बे सात ते चौदा, मग शून्यला भाग जातो, मग शून्य बे शून्य शून्य, एकला भाग जात नाही, मग या ठिकाणी शून्यचा भाग घालावा लागतो, मग आपण या सोळाला भाग देऊ शकतो. बे आठे सोळा, अगदी गडबड नाही होऊ द्यायची. बे सख बारा, बे त्रिक सहा, परत एक उरतो, मग हे दहा झाले, बे पाचे दहा, बे शून्य शून्य, बे चौक आठ.
परत यांना आपण दोन्हीच भाग जातो, कारण एकक स्थानी पहा तुम्ही लक्ष देत चला, समसंख्या आहेत. बेत्रिक सहा तीनला भाग घातला, बे एक बे एक उरतं, एक दशक पाच पंधरा, बे साते चौदा परत एक उरतं, बे पाचे दहा आणि बे दोन्ही चार. परत समसंख्या आहे, दोन्ही भाग जातो, बे एक बे एक राहिला अकरा झाले, बे पंचे दहा परत एक राहिला सतरा झाले, बे आठे सोळा परत इथे एक राहतो, एक दशक पाच पंधरा होतात, बे साते चौदा परत एक राहिला, कारण बे साते चौदा, पंधरामधून चौदा गेल्यानंतर एक राहतो, इथे राहिले बारा, बे सख बारा. आता परत दोन्ही घा भाग घालू. आता एकला जात नाही म्हणून आपण अगदी पंधराला भाग घालू. मग बे साते चौदा, बे चौक आठ, बेत्रिक सहा, बे आठे सोळा. आता पहा एकक स्थानी आठ आहे, मग दोनने भाग जातो, बेत्रिक सहा एक राहतो, बे साते चौदा, परत तीनला घातला बे एक बे आणि मग एक दशक आठ अठरा होतात, ब्याण्णवे अठरा. आता पहा एकक स्थानी समसंख्या नाही आता इथं, मग त्यामुळं दोनने भाग जात नाही. आता मग तीननं जातो का बघू आपण, सात आणि तीन दहा आणि एक अकरा, अकरा नऊ वीस आले. आता या ठिकाणी काय झालं आपण बघू, इथं वर थोडीशी चूक झाली. आपण बे साते चौदा एक शिल्लक राहतो, एक दशक अठरा, ब्याण्णवे अठरा, बेत्रिक सहा आणि बे आठे सोळा बरोबर आलं. आता दोन न बेत्रिक सहा, एक दशक नऊ एकोणवीस, ब्याण्णवे अठरा, परत एक राहिला, मग एक दशक तीन तेरा होतं, बेसख बारा आणि मग परत एक उरतो ब्याण्णवे अठरा. आता पाहायला तीनने भाग जातो, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ. आता परत याला तीनने जातो का नाही, तीनची कसोटी लावून पाहू आपण. तीन आणि एक चार, चार आणि तीन सात आणि दोन नऊ, म्हणजे तीनने भाग जातो. आता एकत्रित तेराला भाग, तीन चौक बारा, परत एक उरला, तीन चौक बारा, तीन एक तीन, चार आणि चार आठ आणि एक नऊ, नऊ हे तीनच्या पाड्यातला आहे म्हणून ह्याला सुद्धा तीनने भाग जातो. तीन एक तीन, तीन चौक बारा, तीन सात एकवीस, परत तीनच भाग जातो कारण चार आणि एक पाच, पाच आणि सात बारा, हे तीनच्या पाड्यातली संख्या आहे ती. तीन चौक बारा, तीन नव्वे सत्तावीस. आता आपल्याला माहिती आहे एकोणपन्नासला फक्त सातनेच भाग जातो, साती साती एकोणपन्नास, सात एक सात. आता मला सांगा इथं सगळे दोन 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 तीन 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 सात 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 अवयव आहेत, म्हणजेच दोन गुणिले दोन गुणिले तीन ह्यानी भाग जातो. आता पहा दोन गुणिले दोन गुणिले तीन हा अवयवाचा गट आहे, त्याने भाग जातो. दोन गुणिले तीन गुणिले तीन, दोन गुणिले तीन गुणिले तीन ह्या सुद्धा अवयवाच्या गटाने भाग जातो. दोन गुणिले दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन गुणिले दोन ह्यानी भाग जातो. परंतु दोन गुणिले तीन गुणिले पाच कुठं दिसते का तुम्हाला? कुठंच नाही. म्हणजे पर्याय क्रमांक डी ह्या अवयवाच्या गटाने भाग जात नाही. पर्याय क्रमांक डी, पाचवं गणित. आता सहावं उदाहरण आपण पाहू. अगदी सोपं उदाहरण आहे सहावं.
चार अंकांची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. पहा, हे उदाहरण वाचल्यानंतर माणूस कन्फ्यूज होऊन जातो. काय म्हणते, चार अंकाची लहानात लहान संख्या असेल, मग चार अंकी लहानात लहान संख्या कोणतीही लहानात लहान संख्या करायची झालं, किती अंकी करायची, चार. लहानात लहान करायची, एक घ्यायचं, एकच्या वर एक दोन तीन शून्य झाली एक हजार, चार अंकी लहानात लहान. मग या संख्येच्या काय म्हणते, जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल एक हजार, हे कोणत्या मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल? इथं पहा, पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले आठ, पंचे आठ चाळीस आणि पाचा पाचा पंचवीस, पंचवीस गुणिले चाळीस जर केलं आपण, पण मूळ संख्या आहे का इथं? नाही, मूळ संख्येचा गुणाकार म्हणते, हजार येते हे. बी पर्याय बघू आपण, पाचा पाचा पंचवीस आणि पाच चोक वीस गुणिले दोन, वीस दोन्ही चाळीस गुणिले पंचवीस, इथंही तसंच होतंय, परंतु इथं मूळ संख्या नाही, या ठिकाणी मूळ संख्या नाही. इथं पहा सी पर्याय आहे, याच्यामध्ये मूळ संख्या दिसते सगळ्या पाच आणि दोनच आहे. याचा गुणाकार जर हजार आला तर आपल्याला म्हणजे अगदी वेळ न घालवता इथं मूळ संख्या नाही, इथं मूळ संख्या नाही चार, इथं मूळ संख्या नाही, ह्या मूळ संख्येत मग आता याचा गुणाकार जर हजार आला तर बरोबर ही संख्या काय आहे, ही मूळ संख्या म्हणून दाखवण्यात येईल. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आता असं गुणाकार करून पहा, पाच गुणिले पाच गुणिले पाच, पंचवीस पाच एकशे पंचवीस येते, गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन. मग आपण असं करू, पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा आणि पाच दोन्ही दहा, दहा गुणिले दहा गुणिले दहा, दहा दहा शंभर, शंभर दहा एक हजार. आपोआप उत्तर येतं पर्याय क्रमांक सी. याला वेळ घालायचा काही गरज नाही, फक्त गणित समजलं पाहिजे, इतकं सोपं गणित आहे. दोन हजार शंभरचा मूळ गुणनखंड आहे, म्हणजे प्राईम फॅक्टर्स मूळ अवयव आहेत. आता दोन हजार शंभर पहा, याचा गुणाकार काय होतो बघा, दोन गुणिले दोन गुणिले सात गुणिले पंधरा गुणिले पाच. आता पंधरा दोन्ही तीस, इथं करून बघू आपण, दोन गुणिले दोन गुणिले सात गुणिले पंधरा गुणिले पाच ह्याचा अवयव, ह्याचा गुणाकार पंधरा दोन्ही तीस, तीस दोन्ही साठ, साठ गुणिले सात, सहा सात चारशे वीस, चारशे वीस गुणिले जर पाच केलं आपण, पाच शून्य शून्य, पाच दोन्ही दहाला शून्य, हातचाला एक, पाच चौक वीस आणि एक एकवीस होतं. परंतु मूळ गुणनखंड पाहिजे आपल्याला या ठिकाणी सुद्धा. मग इथं मूळ संख्या पंधरा नाही, इथं पस्तीस नाही, इथं चार नाही. परत या पर्याय क्रमांक सी मध्ये बघू, यांचा गुणाकार होतो, कारण हे ए बी आणि डी हे तीन पर्याय आपोआप बाजूला गेलेत, त्यामुळे हे कोणताही पर्याय नाही. मग आता सी पर्याय बघू, दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले सात.
मग सोपा सोपा गुणाकार करू आपण. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, यांचा गुणाकार केला पन्नास दोन्ही शंभर गुणिले दोन, याचा गुणाकार किती आला शंभर, शंभर गुणिले तीन तीनशे, मग तीनशे गुणिले हे राहिले सात, सात शून्य शून्य सात शून्य शून्य सात त्रिक एकवीस, एकवीसशे येतं. आणि हे सर्व जे गुणनखंड म्हणजे जे अवयव आहेत ते जे आहेत हे कसे आहेत, मूळ आहेत, म्हणून या ठिकाणी याचं पर्याय क्रमांक सी हे उत्तर येतं. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे हे दोन उदाहरणं तर तुम्हाला अगदी म्हणजे थोडं कन्फ्यूज करणारे वाटतात, तर त्या उदाहरणाकडे अगदी लक्ष देऊन पाहिलं तर तीन पर्याय नाहीत म्हणजे निश्चितच पर्याय चौथा आहे. इथं तुम्हाला वेळ आणि मार्क मिळवण्याची फार चांगली संधी असते. इथं तुमच्या पद्धतीने हे उदाहरणं सोडवू शकतात आणि मी सांगितलं की हे उत्तर परफेक्टली कसं येतं ते सुद्धा तुम्ही पाहिलं. निश्चितच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवोदयची पूर्ण सिरीज तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला घरी या पद्धतीने सर्व प्रकारचा सराव करता येईल. धन्यवाद.